हॅलो ऑल, स्वागत आहे तुमचं अलास्का क्रूज सिरीजमध्ये. आणि आता ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की क्रूजवर आम्ही जी ट्रिप केलेली होती तिथे खाण्याची वगैरे सोय कशी होती. ॲक्च्युली ही आमची फर्स्ट अशी ट्रिप होती की आम्ही खाण्याचं म्हणजे स्नॅक वगैरे काहीच पॅक केलेलं नव्हतं आणि जस्ट ट्रिपला आलो होतो. तर क्रूजवर जिथे आम्ही ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर करत होतो त्या डायनिंग रूमचं नाव होतं विंड जॅमर डायनिंग रूम. आणि तिथे एंट्री करण्याआधी हँडवॉश करणं खूप मॅन्डेटरी होतं आणि त्यासाठी प्रॉपर एक पर्सन तिथे ठेवलेला आणि तो खूप हसत खेळत एकदम वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकाला इन्स्ट्रक्शन देत होता. हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर एंट्री केल्यानंतर प्रशस्त असा डायनिंग रूम होता जिथे खूप छान पद्धतीने ऑर्गनाईज केलेलं होतं फूड. मग तिथे इंटरनॅशनल फ्लेवर्स, मग इंटरनॅशनल फ्लेवर्समध्ये इंडियन, अमेरिकन, चायनीज, त्याच्यानंतर soup, salad, dessert, bakery products, वेगवेगळ्या प्रकारचे drinks, kids meals, ice cream, deep fry chicken, fish, त्याच्यानंतर व्हेजिटेरियन, नॉन व्हेजिटेरियन, म्हणजे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे अगदी मनसोक्त खाऊ शकतील इतकं फ्रेश फूड नेहमी अवेलेबल असायचं. आणि त्याच्यामध्ये पण इतक्या साऱ्या व्हरायटी होत्या आणि प्रत्येक सेक्शनचं फूड खूप छान पद्धतीने ऑर्गनाईज केलेलं होतं आणि वेळोवेळी रिफिल केलं जात होतं. त्यामुळे कुठेही वेटिंग लाईन नव्हती ना गडबड गोंधळ नाही. प्रत्येक फाय टेन मिनिट्सला क्लिनिंग केलं जात होतं. त्यामुळे हायजीन आणि क्लिनिंगसाठी तर टेन ऑन टेन. त्यांना कुठल्याही गोष्टीची गैरसोय गैरसोय होणार नाही याची काळजी पण घेतली जात होती. तिथे आस्क मीचे कोट घातलेले सर्वर अवेलेबल होते की जी तुमची हेल्प करायला एव्हरी टाईम अवेलेबल असायचे. आणि प्रत्येक दिवशी त्यांनी वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्युझिनचे म्हणजे फूड्स तिथे ठेवलेले होते. एक दिवस अमेरिकन होतं, एक दिवस इंडियन होतं, मॅक्सिकन होतं. इंडियनमध्ये म्हणजे वडापावपासून कांदा भजी, लस्सीपर्यंत अशी रेंज होती आणि खूप टेस्टी होतं. असं नाही की ठेवायला ठेवलेलं, की खूप इंडियाचा फ्लेवर इतका छान होता. इवन मेक्सिकन फूड पण खूप छान होतं. आणि ब्रेकफास्टचा टायमिंग त्यांचा मॉर्निंग सेवन टू टेन थर्टीपर्यंत असायचा, लंचसाठी इलेवन थर्टी टू फोर थर्टीपर्यंत आणि डिनर टाईम त्यांचा फाय थर्टी टू एट थर्टीपर्यंत असायचा. जसा विंड जॅमर नावाचा हा डायनिंग रूम होता, तसं अशाच प्रकारचे वेगवेगळे पण डायनिंग रूम्स तिथे होते. त्यापैकी आम्ही ट्राय केला, पण त्यांचे स्पेसिफिक टाईम होते. फरक एवढाच की विंडजॅमरमध्ये तुम्हाला स्वतः फूड घ्यावं लागत होतं, तर इथे तुम्हाला फूड सर्व केलं जात होतं. आणि क्रूजवर रोबोटिक ड्रिंक सर्वर पण होते. हे सर रोबोटिक सर्वर तुम्ही I think जर तुम्ही कधी दुबईला गेला असाल तर तिथे तुम्ही पाहिले असणार की तिथे टॅबवरून जस्ट तुमची ऑर्डर प्लेस करायची, मेन्यूमधून ऑर्डर जर तुम्हाला कस्टमाइज ड्रिंक हवी असेल तर ते विदिन मिनिटमध्ये तुमच्यासाठी तयार करायचे. आपण ही सर्व्हिस पेड होती. असा खूप अमेझिंग आणि खूप छान एक्सपिरियन्स होता एकंदरीत क्रूजचा. आणि लास्ट डेला जर सांगायचं म्हटलं, जेव्हा आमचा लास्ट डेचा डिनर होता तेव्हा क्रू मेंबरपैकी एकाने खूप छान गाणं म्हणून सगळ्यांना असा छान निरोप दिला आणि it was very amazing experience. आणि क्रूजवर एक आपलेपणा वाटावा असा एक छान एक सुखद एक्सपिरियन्स आम्हाला आलेला. तर क्रू मेंबरपैकी तिथे एक आपला मराठी माणूस तिथे होता, म्हणजे पराग त्याचं नाव आणि त्याच्याशी आमची ओळख झालेली. खूप छान, everything was very good, food and everything. पण नेहमी आता आम्ही चहाप्रेमी असल्यामुळे नेहमी आम्ही चहा मिस क केला पहिले एक दोन दिवस. पण तिथे परागशी आमची ओळख झाली आणि लिटरली त्याने स्वतःहून आम्हाला ऑफर केलं की तुम्हाला जर काही हवं असेल तर मला पर्सनली सांगा. आणि आम्ही त्याला रिक्वेस्ट केलेली की पराग, चहा मिळाला तर खूप छान होईल. आणि लिटरली तिथून त्याने म्हणजे पाच सहा दिवस आम्हाला पुढचे न सांगता आम्ही जेव्हा पण तिथे जायचो तो आमच्यासाठी छान मस्तपैकी चहा कॉफी घेऊन यायचा. म्हणजे इतका आपलेपणाचा आम्हाला एक्सपिरियन्स आलेला.
तुम्हाला सकाळी लवकर मिळतो. त्यामुळे जर लेट ठेवला तर तुम्हाला थोडा लेट भेटतो.
You say I am strong when I think I am weak. You say I am held when I am falling short.
This time, everyone. This time, you wash your hands. Washy, washy.
Thank you.
तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.